हॅलो, नमस्कार. मी Vaishali Savakare, oriflame brand partner. तर माझं येत्या एप्रिलचा ओरिफ्लेमच्या कॅटलॉगविषयी मी बोलणार आहे. तर माझा पहिलाच व्हिडिओ आहे लाईव्ह. तर आपण मला नक्कीच सांगाल की कसा वाटला, कमेंट करून मला नक्कीच सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा. माझी नवीनच सुरुवात आहे, तर तुम्हाला तुमच्या प्रतिसादाची, सपोर्टची खूप गरज आहे. तर नक्कीच मला प्रतिसाद द्या तुम्ही. तर एप्रिलचा हा कॅटलॉग आहे. तर कॅटलॉगमध्ये परफ्यूम आहे 50%ला. तर तो परफ्यूम जो 3699 रुपयाला होता आधी, तर तो 1849ला पडतो आहे एप्रिलमध्ये. तर पुढे बघूया आपण. त्याच्यानंतर परफ्यूम बॉडी क्रीम, त्यानंतर डिओ परफ्यूम आहे, हँड क्रीम आहे, ते सुद्धा 50%ला ऑफरला आहे. तर तुम्हाला अधिक माहितीसाठी माझा व्हॉट्सॲप ग्रुप आहे, मी त्याची लिंक टाकलेली आहे. त्याचे डिटेल्स मी सगळे इनबॉक्समध्ये कमेंट याच्यात टाकणार आहे, तर तुम्ही नक्कीच मला त्याच्याबद्दल माहिती सांगा. बॉडी क्रीमसुद्धा 50%ला आहे. त्यानंतर तुम्ही पुढे बघू शकता. त्यानंतर शॉवर क्रीम मिल्क अँड हनीचं आणि स्क्रबसुद्धा मिल्क अँड हनीचं ते 35% ऑफ आहे. तर आपण सगळ्यांनी त्याचा फायदा घ्यावा. त्याचे रिझल्ट खूप छान आहेत. त्याचे तुम्हाला काही शंका असली तर मला नक्की विचारा व्हॉट्सॲपला. मी तुम्हाला नक्कीच व्हॉट्सॲपला सगळे डिटेल्स शेअर करेल. त्यानंतर समर makeup साठी makeup प्रो ऑन आहे. त्यानंतर हायलायटर आहे, केक फाउंडेशन पण आहे 99ला, 1000ला आहे. त्यानंतर आपल्याला फेसवॉश जे ऑर्गॅनिक आहे, ग्रीन टीमध्ये आहे, स्ट्रॉबेरी फ्लेवरमध्ये आहे, असे 3 फ्लेवरमध्ये आहे, ते 179ला आहे.
त्यानंतर फेशियल आहे, हा फेशियल किट आहे. यामध्ये 25 फेशियल होतील, एवढं फेशियल आहे. तो 25% ऑफ आहे. त्याची प्राईज आहे 1399 रुपये. त्यानंतर इव्हन आऊट आणि ग्लो राईज हे 50% ऑफ आहे, तर आपण सगळ्यांनी याचा फायदा घ्यावा. ऑप्टिमल इव्हन आऊट सिरम 899 रुपयाला आहे आणि ऑप्टिमल ग्लो राईज सिरम 749ला आहे. त्यानंतर ऑप्टिमलचं पुन्हा 30% ऑफ आहे. तर त्यामध्ये डे क्रीम आहे आणि नाईट क्रीम आहे. तर डे क्रीम आहे 749ला आणि नाईट क्रीम आहे 799 रुपयाला. त्यानंतर पुन्हा ऑप्टिमलचंच प्रोडक्ट आहे, ते सुद्धा 30% ऑफ आहे. ते 3D day cream sunscreen with आहे 899 रुपयाला आणि नाईट क्रीम पण आहे 3Dमध्ये 949ला. यामध्ये तुम्हाला men's collection व women's collection, kid collection, वेलोसॉपी, fitness connection असे भरपूर oriflameचे प्रोडक्ट्स आहेत. तर तुम्ही नक्की याचा अनुभव घेऊन बघा. तुम्हाला हे होम घरपोच मिळतील. होम डिलिव्हरी सर्व्हिस आहे आपल्याकडे. यामध्ये Daily routine चे प्रोडक्टसुद्धा आहे. शॅम्पू आहे, हेअर ऑइल आहे, स्क्रब आहे, कॉम्पॅक्ट पावडर आहे, लिपस्टिक आहे, असं भरपूर काही आहे यामध्ये. कंडिशनर आहे. तर शॅम्पू आहे 400ला आणि हेअर ऑइल आहे, हेअर ऑइल 400ला आहे आणि कोकोनट ऑइल 229ला आहे. त्यानंतर सनस्क्रीन हे मस्ट आहे. आता उन्हाळाचं सीझन चालू आहे, तर आपल्याला सनस्क्रीन हे खूपच खूपच आवश्यकता आहे. आपल्या स्किनला प्रोटेक्ट करतं ते. तर ते आहे 125 mlचं 1499 रुपयाला आहे.
त्यानंतर आता लग्नसराई, आपल्याकडे लग्नसराई काही फंक्शन्स वगैरे सुरू असतात, तर आपण कोणाला गिफ्ट म्हणून परफ्यूम्स देऊ शकतो. असे पण छान छान प्रोडक्ट्स आहे. त्यामध्ये बॉडी क्रीम पण आहे. त्यानंतर हँड नेल क्रीम आहे 249ला. त्यानंतर 30% ऑफ आहे फिटअपचं क्रीम, जे मी स्वतः ट्राय केलेलं आहे, तर त्याचे रिझल्ट खूपच छान आहे. ज्यांच्या पायांना खूप साऱ्या भेगा पडलेल्या आहेत, ज्यांचे पायांना चिरा पडलेल्या आहेत, अगदी लहान मुलांसारखे सॉफ्ट पाय होतात. तर ते क्रीम आहे 30% ऑफ आपल्याला, तर ते 299 रुपयाला पडतं आहे. त्यानंतर इंटिमेट वॉश पण आहे 429ला आणि सॅनिटरी नॅपकिन पण आहे. त्यामध्ये सायझेस पण अवेलेबल आहे. 10 पॅड्स 249ला आहे आणि एक्स्ट्रा लार्ज पॅड 279ला आहे. तर नक्की याचा सगळ्यांनी फायदा घ्या. त्यानंतर बॉडी लोशन आहे, हँड सोप आहे. त्यानंतर कंडिशनर आणि शॅम्पू ही 30% ऑफ आहे. ब्युटी निकल्स रिपेरिंग शॅम्पू हा 639ला आहे आणि कंडिशनर आहे 599 रुपयाला. त्यानंतर आपल्याला स्टायलिंग करण्यासाठी, आपल्या Daily routine साठी आपल्याला कोंब लागतोच, तर त्यामध्ये वेगवेगळे शेपचे वेगवेगळे याचे आहे कोंब. तर पहिला आहे कुशन ब्रश आहे 359ला. त्यानंतर स्टायलिंग ब्रश आहे 359ला आणि इंडेट कोंब आहे 169ला.
त्यानंतर याच्यात बेबी प्रोडक्ट्स पण आहे. माझी मुलगी आहे आता 1.5 वर्षाची, पण मी तिचे सगळे बेबी प्रोडक्ट्स यूज करते. तिला कुठल्याही प्रकारचे रॅशेस नाही आहे, कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाही आहे. तर एकदा बेबी प्रोडक्टसुद्धा घेऊन बघा. बॉडी वॉश आहे 499 रुपयाला आणि मल्टीपर्पज बामसुद्धा खूपच छान आहे 699 रुपयाला. आपल्या बाळाची काळजी घेण्यासाठी नक्कीच तुम्ही याचा विचार करा. oriflame हे फूड लायसन आहे, याला कुठलंही केमिकलयुक्त प्रोडक्ट्स नसतात. त्यानंतर किड्सचे सुद्धा प्रोडक्ट्स आहे. त्यानंतर बॉडी वॉश आहे स्ट्रॉबेरी फ्लेवरमध्ये, मुलांना फ्रूट फ्लेवरमध्ये खूप आवडतं, तर 399 रुपयाला बॉडी वॉश आहे. त्यानंतर मुलांसाठी सुद्धा परफ्यूम किंवा मिस्ट काढलेलं आहे, फ्रेग्रन्स मिस्ट, ते 400ला आहे. त्यानंतर लव नेचरचं बॉडी वॉश आहे, ते चेअरफुल ॲपलच्या फ्लेवरमध्ये आहे, ते सुद्धा 400ला आहे. आणि बॉडी लोशनसुद्धा ॲपल फ्लेवरमध्ये आहे, ते सुद्धा 400ला आहे. ते 25% ऑफ आहे सगळं. यामध्ये मेन्स प्रोडक्ट्स पण आहे, तुम्ही पाहू शकता. मेन्स प्रोडक्टमध्ये फेस क्लिन्झर आहे 349ला, शावर जेल आहे 300ला. त्यानंतर roll on stick on deo आहे 279ला. त्यानंतर साबण आहे 129ला. त्यानंतर शेविंग सेट पण आहे. बॉडी वॉश आहे 549ला. त्यानंतर क्लिन्झिंग फोम 699 रुपयाला. क्लिन्झिंग फोम हा शेविंगसाठी खूपच छान आहे, रिलॅक्स फील करतं. माझे हजबंड वापरतात. तुम्ही तुमच्या जवळच्या व्यक्तींना तुम्ही गिफ्ट म्हणून देऊ शकतात, पुरुष मंडळींना. त्यानंतर मॉइश्चरायझर जेल आहे 429ला. त्यानंतर डिओ स्टिक आहे 279ला. त्यानंतर आपले स्पेशल व्यक्तीला तुम्ही गिफ्ट करू शकतात. आपल्या जवळच्या व्यक्तीला हा परफ्यूम खूपच छान आहे. यात तुमचे 1000 रुपये वाचू शकता. जो 3899चा आहे तो 3899च्या ऐवजी 2899 रुपयाला आहे. एकदा ट्राय करा.
त्यानंतर हा सुद्धा एक परफ्यूम आहे जिओरदानीचा, तो सुद्धा खूपच छान आहे. त्याला 20% ऑफ आहे, तो 2399 रुपयाला आहे. आणि रोलान स्टिक आहे 249ला. त्यानंतर डिवाईनचे परफ्यूम बॉडी क्रीम आहेत, परफ्यूम्स आहे. men's collection चे पण परफ्यूम्स आहेत, वुमेन्स कलेक्शन पण आहे. त्यानंतर प्युअर स्किनचे ऑफर आहे, 50% ऑफ आहे. ते जे 659ला मिळत होता आधी, ते आता फक्त 300ला आहे. फेस लोशन आहे ते. आणि त्याच्यानंतर प्युअर स्किनचं जेल आहे, जे 359ला होता आधी, ते 249लाच मिळत आहे. तर सगळ्यांनी याचा फायदा घ्यावा, 50%च आहे. त्यानंतर 35% ऑफ आहे क्लिन्झिंग क्रीम आणि मास्क आणि स्क्रब आणि कोकोनट वॉटरचं फेस क्रीम. तर हे सगळं 300-300ला आहे. तर नक्कीच याचा पण सगळ्यांनी फायदा घ्यावा, 35%चा ऑफ आहे. जे oriflameचे प्रोडक्ट वापरतात तर त्यांना चांगलंच माहिती आहे त्याचे रिझल्ट्स कसे असतात ते. खूपच छान आहेत. ऑप्टिमलचे तर प्रत्येक प्रोडक्ट छान आहेत. ऑप्टिमलचा पूर्ण सेट 25% ऑफने मिळेल तुम्हाला. जो 6894ला आधी होता तो फक्त आता 5175ला मिळणार आहे. त्यानंतर ग्लो राईस सेटसुद्धा 4499 रुपयाला मिळणार आहे. त्यानंतर परत 25% ऑप्टिमलचा सेट आहे हायड्रोचा 4309ला आहे. तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा ऑर्डर टाकण्यासाठी किंवा जॉईनिंग करण्यासाठी किंवा तुम्हाला माझ्याकडून सामान घेण्यासाठी. तर नक्कीच माझ्याकडे तुम्ही जर शॉपिंग केली तर माझ्याकडून तुम्हाला नक्कीच माझ्याकडून काही डिस्काउंट मिळेल.
जॉईनिंग केलं तर तुम्हाला जे बेनिफिट्स मला मिळत आहेत तेच बेनिफिट्स तुम्हालासुद्धा मिळणार आहे. सगळे प्रोडक्ट 20% मिळतील तुम्हाला. आणि जर तुम्ही पॉईंट्स कंप्लीट केले तर तुम्हाला welcome गिफ्टसुद्धा असते oriflame कंपनीकडून. ज्यांना बिझनेस करायचा आहे, ज्यांना खरंच काहीतरी करायचं आहे, आपले ड्रीम्स पूर्ण करायचे आहे, तर ते सुद्धा मला कॉन्टॅक्ट करू शकता. नेटवर्क मार्केटिंग आहे, तर सर्वांनी एकदा नक्की या सगळ्याचा फायदा घ्या. ज्यांना जॉईनिंग करायचं नसेल तर ते माझ्याकडून सामान घेऊन जाऊ शकता, माझ्याकडे होम डिलिव्हरी आहे. ज्यांना पर्सनल शॉपिंग करायची आहे जॉईनिंग करून तर तेही करू शकता. बिझनेस नाही करायचा असला तर नाही म्हणजे असं पहिल्यासारखं टार्गेट वगैरे काही राहिलेलं नाही आहे. त्यानंतर नॉवेजचं सुद्धा 25% ऑफ आहे, एप्रिलमध्ये आलेला आहे. तर नॉवेजचा सेट आहे 9300ला. हे सर्व नॉवेजचे सेट 25% ऑफ आहे. त्यानंतर नॉवेजमध्ये मेन्सचा पूर्ण सेटसुद्धा 25% ऑफ आलेला आहे, जो 4800ला आहे. पुन्हा नॉवेजचा एक रिव्हिनिंग पील नॉवेज स्किनचा आहे, 1049ला 30% ऑफ आहे. त्यानंतर डायमंड सिल्वर अँटी एजिंग क्रीमसुद्धा 30% ऑफ आहे, 2199 रुपयाला. त्यानंतर वेलोसॉपी आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपल्या सगळ्यांचा महिलांचा आवडीचा विषय तो म्हणजे makeup. आणि makeup आपल्याला सगळ्यांना हवा हवासा वाटतो. तर makeup मध्ये हे सिमर आहे ऑफरला 30% ऑफ आहे सिमर, जे 1599 रुपयाला होता आधी, ते फक्त आता 1099 रुपयाला आहे जिओर्दानीचं. त्यामध्ये lipstick, mascara, liner, face mist, वेगवेगळ्या प्रकारचे ब्रशेस, फाउंडेशन, त्यानंतर सिरम, काजळ, compact powder, cake powder, liquid matte, सगळ्या प्रकारच्या लिपस्टिक आहे. त्यानंतर लिपस्टिक आहे, हाय पिगमेंटेशनचं आहे, हाय शायनिंग आहे, ते 25% ऑफला आहे, आपल्याला 599 रुपयाला आहे.
मस्कारा, आयशॅडो, आयलायनर ते सुद्धा आहे. काजळ 30% ऑफ आहे. फक्त जी 300ला काजळ होती ती फक्त 199 रुपयाला आहे. नक्कीच वॉटरप्रूफ आहे ही काजळ, लाँग लास्टिंग आहे, याचा सगळ्यांनी फायदा घ्या. कॉम्पॅक्ट पावडर आहे, फाउंडेशन आहे, I pencil आहे. त्यानंतर 125वाल्या मॅट आणि क्रीमीसुद्धा लिपस्टिक आहे. नेल पेंट्स आहे वेगवेगळ्या शेडमध्ये 149ला. त्यानंतर 20% ऑफने आय शॅडो आहे 699 रुपयाला. त्यानंतर मस्कारा आहे वॉटरप्रूफमधला ब्लॅक शेडमध्ये 519ला आहे, 30% ऑफ आहे तो सुद्धा. आणि आपल्याला Daily routine ला पावडर लागतेच आपल्याला, फेस पावडर, तर हे 3 शेडमध्ये आहे, खूपच छान आहे. तर हे फक्त 95ला आहे, तर सगळ्यांनी याचा फायदा घ्यावा. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून, लाईक करून मला नक्कीच चांगला प्रतिसाद द्या. तुमच्या साथीची गरज आहे मला. मला नक्कीच कळवा काय वाटलं तुम्हाला तर, आणि ऑर्डर द्यायची असेल तर कॉन्टॅक्ट करा मला. Thank you.